देशाला की पवार म्हणजे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि आज आता राष्ट्रवादी अजितदादांची झाली आणि अजितदादा भाजपचे झाले हे लपून राहिलेलं नाही म्हणजे तो पक्षाची विचारधारा आयडॉलॉजी आता घाण ठेवलेली आहे लिलाव केलेली आहे पदासाठी आणि त्यामधूनच असं वाटतं की ज्या पद्धतीचे हे निकाल आहेत आणि घड्याळ पक्ष काढला आता घड्याळ काढला घड्याळ्याचा काटा कितीही जोराने फिरला तरी तो सेकंदातच मोजला जातो आणि तासकाटा कितीही स्लो गेला तरी तो काटाच असतो हळू जाईल पण तो तासामध्येच मोजला जाईल आणि ह्यांना मात्र सेकंदामध्येच मोजला जाईल येणारा काळ यांचा सेकंदाचा असणार आणि जो मूळ पक्ष त्याचा तासाचाच असेल जो स्थिर हळूवारपणे पुढे जाणारा पण सत्य दाखवणारा सच्चाई दाखवणारी ती घड्याळ ठरेल असं मला वाटतं नाही अपात्र ह्या निकालच कसा आहे की निकालाला कुठलाच आधार नाही तुम्हालाही बरोबर तुम्हालाही बरोबर पक्ष काढून घेतला आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे हा काय याला काय निकाल म्हणतात का निकाल कुठला हा याला या निकालाला असं आपण म्हणू की डोळे बंद करून म्हणजे आपला मेंदू काय म्हणतात बधीर करून आणि म्हणजे लोकांच्या आरोपासाठी कानामध्ये बोळा घालून अशा प्रकारचा हा निकाल वाटतो यातून तुम्ही ठीक आहे आम्ही ठीक आहे मग निकाल काय आहे तर पक्ष काढला तेवढाच एक निकाल आहे तर या संदर्भात जे लोक पक्ष सोडून गेले ते त्यांचं सदस्यत्व रद्द होईल त्यांच्या विरोधात हा निकाल जाईल ही अपेक्षा करणंच मुळात यांच्याकडून गैर आहे असं मी म्हणतो आणि अपेक्षा करण्याची गरज असते पण सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र हे टिकणार नाही ज्यावेळेस ते सर्वोच्च पुढे येईल त्यावेळेस तिथून एक मोठा महाराष्ट्र देशासाठी एक वेगळा निर्णय झालेला असेल आणि यांना मोठी चपराकही बसलेली अशा निर्णयाला दिसेल i saw a Salvador.